आम्हाला उगाच असं वाटतं महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे. इथं आल्यानंतर कळालं त्याच्यातून फार तुमची अडचण नाही आहे, कारण तुम्ही आता शरद पवार पक्ष जो आहे म्हणजे राष्ट्रवादी congress पक्ष, बुजुर्ग पासून तुम्ही खुर्दला आलेले आहात मुक्कामाला, फार अडचणीचं नाही. आणि राष्ट्रवादी congress पक्ष खुर्दहून पुन्हा राष्ट्रवादी congress पक्ष बुजुर्गमध्ये कधी जाता येतं? तुम्ही खरं म्हणजे आम्हाला कशाला बोलवलं आज? गुरुजनांचा सत्कार आमच्या हस्ते, आमच्या हस्ते. एका गुरुचे आम्ही अनेक गुरु केले. एक दिवस असा येईल विक्रमजी, येस, की लातूर बद्दल तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. असं म्हणलात की नाही तुम्ही? आत्ता म्हणलात की नाही तुम्ही?
लातूर येथील कवी संमेलन सोहळ्यात आमदार amitdeshmukh यांनी तुफान कॉमेडी भाषण करत उपस्थितांना लोटपोट होऊन हसवलं. यावेळी amitdeshmukh यांनी शरद पवारांचे आमदार व अजित पवारांचे आमदार यांची जोरदार फिरकी घेत एक बुद्रुकचा आमदार आहे तर दुसरा खुर्दचा आमदार आहे असं म्हणताच स्वतः आमदार देखील लोटपोट होऊन हसले. अहो, आम्हाला तुम्ही या संमेलनात कशाला बोलावलं? गुरुजनांचा सत्कार आमच्या हस्ते. अहो, आम्ही गुरूंचे अनेक गुरु करून टाकले असं amitdeshmukh म्हणताच सभागृहात आलेले लोक लोटपोट होऊन हसू लागले.
राष्ट्रवादी congress पक्ष खुर्दचे नेते माझे स्नेही, मराठवाडा शिक्षण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रम काळेजी, दुसरे नेते आदरणीय बाबासाहेब पाटीलजी, कारण आम्ही पुढारी आहोत, आपण अनेकांचे डोके ठिकाणावर आणत असतो, पण कधी कधी आपलंही डोकं ठिकाणावर आणण्यासाठी कवी संमेलनामध्ये हजेरी लावावी लागते. खरं म्हणजे तुम्हाला ऐकल्यानंतर तुमच्या सगळ्यांचा तर सन्मान त्यांनी केलाच, पण बाबासाहेब विक्रम काळे आपण आल्यापासनं म्हणजे तुकाराम पाटील, तुम्ही अनेकांना वस्त्र घालता, आज मात्र पाहुण्यांना बोलून शालीतून जोडे आणि पाहुण्यांचं न कळत प्रेमानं वस्त्रहरण कसं करावं हे देखील तुम्ही म्हणजे द्वारकादास श्यामकुमार यांची ख्याती ही आज आम्हाला लक्षात आलेली आहे. आपण अधूनमधून अशा व्यासपीठांवर आलं पाहिजे, व्यासपीठावर नाही, व्यासपीठासमोर. आम्हाला उगाच असं वाटतं महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे, हो ना, काय हो, महाराष्ट्र आमच्या पाठीशी वगैरे वगैरे. इथं आल्यानंतर कळालं की नेमकं महाराष्ट्र काय आहे. मला तर कळालंच, पण माझ्यापेक्षा जास्त हे बाबासाहेबांना आणि विक्रम काळे. समाजामध्ये जी ही खदखद आहे ती समजून घेतली पाहिजे. बरं, फार अवघड नाही आहे. इतरांचं मला माहिती नाही, हे आमचे मित्र आहेत. परवाच बाबासाहेब पाटलांना आम्ही प्रेमपत्र पाठवून दिलेलं आहे. आता त्याचं उत्तर काय देतात आम्हाला माहिती नाही, पण अनंत राऊत तुम्ही जसं म्हणालात, खरंच त्याच्यातून फार तुमची अडचण नाही आहे, कारण तुम्ही आता शरद पवार पक्ष जो आहे म्हणजे राष्ट्रवादी congress पक्ष, बुजुर्ग पासून तुम्ही खुर्दला आलेले आहात मुक्कामाला, फार अडचणीचं नाही. आणि राष्ट्रवादी congress पक्ष खुर्द होऊन पुन्हा राष्ट्रवादी congress पक्ष बुजुर्गमध्ये कधी जाता येतं, तर फार अडचण नाही. काय गमती जमती आहेत. बरं, साहित्यिकांना तरी कसा दोष देता येईल? एकाचे अनेक पक्ष आपणच केले, आमचं समाधानच नाही एका पक्षावर. आणि तुकाराम पाटील, तुम्ही खरं म्हणजे आम्हाला कशाला बोलवलं आज, कशाला बोलवलं? गुरुजनांचा सत्कार आमच्या हस्ते, आमच्या हस्ते. काय मला कळत नाही. गुरुजनांचा सत्कार आपल्या हस्ते. एका गुरुचे आम्ही अनेक गुरु केले, आमच्यामुळे गुरूंची अडचण झाली. आणि तुम्ही किमान भविष्यामध्ये अशा किती जरी तुमचं प्रेम आमचं आमच्यावर असलं, दुकानात बोलवा, सुटपीस द्या, पण उगाचच अशा सोहळ्यांना बोलावून. बरं, मला सुद्धा काही हे सुचलं नव्हतं. आता हे सगळं साहित्यिकांना ऐकल्यानंतर समाजामध्ये काय नेमका समाज विचार करतोय, समाजाच्या व्यथा काय आहेत, समाजाच्या अपेक्षा काय आहेत, समाजाची खदखद काय आहे, समाजातली स्वप्न काय आहेत, या व्यासपीठावरनं त्या व्यक्त होत आहेत. आणि म्हणून दरवर्षी आता हे काव्य संमेलन तुम्ही घेतलं पाहिजे. दरवर्षी. आम्हाला बोलवू नका. हा, आम्ही जर श्रोता म्हणून आमची यायची इच्छा असेल, आम्ही येऊ, निमूटपणे बसू, ऐकू, निघून जाऊ. तेव्हा एक उत्तम कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला, याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि तुम्ही मला म्हणालात, आम्हा तिघा नाही, खरं म्हणजे तुमचे आमचे सगळ्यांचेच अतिशय कौटुंबिक संबंध आहेत, तुम्ही ते जपलेत, तुम्ही सगळ्यांनीच. आणि तुम्ही नेहमी तुम्ही व्यवसायात आहात, मराठवाड्यामध्ये तुमची दालनं आता सुरू आहेत. मी तर त्यांना मागे सांगितलं होतं, मराठवाडा, महाराष्ट्र, भारत आणि त्यापुढं दुबईमध्ये सुद्धा तुमचं दालन झालं पाहिजे, हे सांगितलं होतं मी तुम्हाला. आणि एक दिवस असा येईल विक्रमजी, येस, दुबईमध्ये मराठी माणसाचा असा सोहळा होईल, तिथं कवी संमेलन होईल, तिथं तुम्ही सगळे याल. पण विक्रमजी, तुम्ही आम्ही जर तिथं गेलो तर मला दुबईच्या शेखची चिंता आहे, म्हणजे त्याचा प्रवेश सुद्धा आमच्या पक्षामध्ये.
तेव्हा अशी ही प्रगती ही झाली पाहिजे. आणि तुम्हाला आम्हा सगळ्यांचं, म्हणजे मी असेन, बाबासाहेब पाटील असतील, विक्रम काळे असतील, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. बिनधास्तपणे व्यवसाय करा. अर्ध्या रात्री तुम्हाला कधी अडचण आली तर धावून तत्परतेनं आम्ही तिथं हजर राहू, हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. आपण सगळे या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला. मध्यांतरानंतर पुन्हा कवी संमेलन सुरू होणार आणि आम्ही थांबणार आहोत. आणि तुमच्याबद्दल आणखी काही जर ते बोलले तर तुम्हाला कळवतो उद्या, त्यांना जायचंय. तेव्हा बरं कसं आहे आता, विक्रमजी, बाबासाहेब पाटील यांच्या भेटीगाठी आता आमच्या दुर्मिळ झाल्या. तुमच्यामुळे आज बऱ्याच दिवसांना आपली गाठ पडली नाही का? आणि त्यांनी मला सांगितलं की लातूरबद्दल तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. असं म्हणलात की नाही तुम्ही? आत्ता म्हणलात की नाही तुम्ही? लातूरचं काय वैशिष्ट्य आहे? चांगल्याला चांगलं म्हणणं लातूरचं वैशिष्ट्य आहे ते. आणि आज आमचं आहे, उद्या तुमचं आहे, नाही का? आपण नेहमी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे. आणि आता बाबासाहेब पाटील सुद्धा अहमदपूरमध्ये आमची मदत तुम्हाला लागणार आहे का नाही सांगा? बरोबर आहे का नाही? बसू आपण, बसू. त्यामुळं आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.